साताऱ्यातून Prthviraj Chavan निवडणूक लढवणार अशा चर्चा आता सुरू झाल्या आहेत. जयंत पाटील Prthviraj Chavan यांच्या भेटीनंतर आता उत्सुकता वाढलेली आहे. शरद पवार सातारा मतदारसंघ काँग्रेससाठी सोडणार का असा प्रश्न आहे. Prthviraj Chavan शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या चिन्हावर लढण्याची शक्यता कमी दिसतीये. आता शरद पवारांच्या भूमिकेकडे सगळ्या राज्याचं लक्ष लागलंय. चव्हाण आज साताऱ्यातल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांशी संवाद साधणार आहेत.
नाही बाबा, पण तुमचा विचार आहे का शरद पवारांनी जर तुम्हाला तशी ऑफर दिली तर तुम्ही लढाल का?
नाही नाही, बघा, जर त्याचा प्रश्न आहे की हा तुतारीचा विषय आहे, तुतारीचा आहे, तर तुतारीचा निर्णय त्याने घ्यायचा आहे. समजा काही ह्याच्यामध्ये झालं की नाही, आपल्याला काही इतर पर्याय सापडत नाही, तुम्ही काँग्रेसनी ही लढवावी असा जर काही प्रस्ताव आला, तो काय आलेला नाही, तर त्यावेळेला विचार करता येईल. कारण मला या ठिकाणी जातीवादी प्रतिनिधी नको आहे. आणि सातारा मतदारसंघामध्ये उमेदवार कोण असावा याबद्दल चर्चा चालू आहे. माझ्याशी चर्चा झाली की आपल्याला काय वाटतं, कोण करतं. काल माझी जयंत पाटलांची माझी चर्चा झाली, मी माझी मतं त्यांना सांगितली. पण शेवटी आम्ही त्यानंतर पाटणला आणि कराडला महाविकास आघाडीचे मोठे मेळावे घेतले. त्या मेळाव्यामध्ये जाहीरपणे बोललो, तुम्ही ते सगळं माझं भाषण ऐकलं असेल की हा निर्णय राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते पवारसाहेब यांनी घ्यायचा आहे. त्यांना आमची एवढीच विनंती आहे की आपण चांगला सक्षम उमेदवार द्यावा, जो इथं भाजपला येऊ देणार नाही, रोखून ठेवेल. आणि तुम्ही जो उमेदवार द्याल त्याकरता आम्ही सर्व ताकदीनं काँग्रेस पक्ष आणि सगळे पक्ष तुमच्या मागं उभा राहू.